नमस्कार. महाराष्ट्र शासनाचा मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कलाविष्कार आयोजित अभिजात मराठी अभिमान मराठी या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपली भाषा जी अभिजात होतीच, तिला जेव्हा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तेव्हा साहजिकच आपल्या सगळ्या मराठी माणसांना मनापासून आनंद झाला. आणि शासनाचे हे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांना सलाम करण्यासाठी किंवा त्या सगळ्याची एक नोंद घेण्यासाठी सुद्धा आपण प्रत्येकाने आपल्या दृष्टीने आपली जबाबदारी नेमकी काय आहे हे देखील जाणलं पाहिजे. केवळ देशातच नाही तर परदेशात सुद्धा मराठीचा प्रचार प्रसार होण्यासाठी कोणते प्रयत्न चालू आहेत याचा एक आढावा घेणं या निमित्ताने गरजेचं होतं. आणि त्यामुळेच मराठी भाषेची अभिजातता टिकवण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर नेमके कोणते प्रयत्न चालू आहेत, आपला आंतरराष्ट्रीय मराठी मंच नेमकं कशा पद्धतीने काम करतोय, याच दृष्टीने ही मालिका अभिजात मराठी अभिमान मराठी आज आपल्या या कार्यक्रमात सहभागी होत आहेत मराठी भाषा विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी आणि राज्य मराठी विकास संस्थेचे संचालक डॉक्टर शामकांत देवरे. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. मराठी भाषा विभागाचं, राज्य मराठी विकास संस्थांचं आणि अर्थात मराठी भाषा विभागाअंतर्गत येणाऱ्या सगळ्या संस्थांचं खरं तर मनापासून आम्ही अभिनंदन करतो सर. किरण कुलकर्णी सर, आपल्यापासून सुरुवात करेन. मी आपल्याला विचारेन की मराठी भाषा विभागातर्फे आपण आज आपल्या सगळ्या मराठी जनांना काय सांगू इच्छिता? आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, त्यामुळे याबद्दल काय सांगाल?
आपल्याला कल्पना आहे की मी नुकताच हा कार्यभार स्वीकारलेला आहे आणि प्रथमपासूनच मराठी साहित्याचा, मराठी भाषेचा एक अभ्यासक आणि चाहता आणि मराठी भाषिक म्हणून ज्याला वाचनाची पार्श्वभूमी आहे असं सुदैव माझ्या वाट्याला आलेलं असल्यामुळे मी खूप आनंदाने हा कार्यभार स्वीकारलेला आहे. आणि त्यातही मराठी ही अभिजात भाषा दर्जा मिळाल्यानंतर मला हा कार्यभार मिळतो आहे, हा माझ्या दृष्टीनं अतिशय अभिमानाचा आणि गौरवाचा क्षण आहे.
कारण खरोखर खूप काही मनात आहे, कल्पना मनात आहेत, ते सगळं प्रत्यक्षात आणता येईल. आपल्या सर्वच मराठी भाषिकांना आपल्या भाषेला जेव्हा अभिजात दर्जा जाहीर झाला तेव्हा एक प्रकारची ऊर्जा मिळालेली आहे आणि ही सगळी ऊर्जा जी आहे ती योग्य पद्धतीने प्रवाहित करून आपल्या भाषेसाठी आपल्याला काय काय करता येईल यासाठी आमचा विभाग हा प्रयत्नशील होता, आहे आणि पुढे पण राहील. मात्र तुम्हाला सांगायला हरकत नाही की जेव्हापासून या विभागामध्ये आलो आणि काही जाहीर कार्यक्रमांमध्ये जाण्याचा योग आला तेव्हा मी सगळ्यांना आवर्जून हे सांगतो आहे की आपण आम्हाला आपल्या मनातल्या कल्पना सांगा, नवीन नवीन उपक्रम आपण आयोजित करूयात, घेऊयात आणि भाषेचा विकास घडवूयात. या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे मराठी भाषा अभिजात दर्जा मिळाल्यामुळे ती ज्या एका उंचीवरती गेलेली आहे त्याचा आपण सर्व मराठी भाषिकांनी योग्य पद्धतीने उपयोग करून घेऊन भाषा विकासासाठी या संधीचा फायदा घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
नक्की सर, आणि आपल्या मार्गदर्शनाखाली अनेक संस्था, अनेक व्यक्ती या सगळ्या जोडल्या जातील आणि आजपर्यंत साहजिकच मराठी भाषा विभागाशी अनेक मंडळी जोडलेली आहेत. देवरे सर, मी आपल्याला विचारेन की ज्या पद्धतीने मराठी भाषा विभागाचा आणि राज्य मराठी विकास संस्था, विश्वकोश याचा कार्यभार आपण सगळे मिळून सांभाळत आहात, तर आंतरराष्ट्रीय मराठी मंच हा याच उपक्रमाचा एक वेगळा पैलू ज्याला म्हणता येईल. तर आंतरराष्ट्रीय मराठी मंचाची जी भूमिका आहे ती पुन्हा एकदा आपण आम्हाला सगळ्यांना सांगावी आणि त्या दृष्टिकोनातनं आज नेमकं आपण त्याच्याकडे कसं पाहतोय हेही आपण सांगावं.
धन्यवाद. 7 मार्च 2022 रोजी आपण आंतरराष्ट्रीय मंचाची स्थापना केली. माय मराठीचा प्रचार प्रसार, तिचं जतन संवर्धन केवळ महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता, किंबहुना भारतापुरतं मर्यादित न राहता ते ग्रामीण भागापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जावं, किंबहुना त्याची ख्याती किंवा हा झेंडा अटकेपार रोवण्यासाठी एक व्यासपीठ निर्माण व्हावं या अनुषंगाने शासनाची अशी भूमिका होती की आता हा प्रचार प्रसार आणि हिचं जतन संवर्धन मराठीचं हे आपण आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत न्यावं. हा प्रवास करत असताना आपण अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठीचे प्रयत्न करतच होतो. त्यापूर्वीच आपण आंतरराष्ट्रीय मंचाची स्थापना केली आणि आपला हा असीम असा विश्वास होताच की आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळणारच. यापूर्वीच आपण हा एक व्यासपीठ निर्माण केलं आणि 7 मार्च 2022 रोजीच आंतरराष्ट्रीय मंचाची स्थापना करून 17 देशांमध्ये उपसमन्वयकांची नेमणूक केली. आणि यासाठी जे जे महाराष्ट्र शासन इथं करतं माय मराठीच्या जतन जतन संवर्धनासाठी, तिच्या प्रचार प्रसारासाठी त्याच गोष्टी आंतरराष्ट्रीय स्तरावर या उपसमन्वयकांनी करावं असं शासनाचा मराठी भाषा विभागाचा मानस होता. आणि त्या दृष्टिकोनातनं आमचं आगेकूच किंबहुना पुढचं पाऊल हे ठेवण्याचा प्रयत्न सुरू करतो आहोत. आता तुमच्याच माध्यमातून आम्ही दोन चांगल्या अशा सिरीज घेतल्यात आणि झेंडा अटकेपार हाही कार्यक्रम केला. विश्व संमेलनातही आंतरराष्ट्रीय मंचाचे अनेक उपसमन्वयक दोघं तिघं विश्व संमेलनात आले, चर्चा सत्र झाली, ओहापोह झालं आणि त्यांनी नेमकं करावं काय यासाठी आपण तुम्हीच होता त्या विश्व संमेलनात, ज्या दुसऱ्या विश्व संमेलनात ज्याच्यामध्ये आपले चर्चा सत्र झाले आणि त्यांनी पुढे काय करावं यावर चर्चा झाल्यात आणि या अनुषंगाने आता आम्ही पुढील कार्यवाही करत आहोत. माननीय कुलकर्णी सरही आता आमच्याकडे आले आहेत आणि चांगले मार्गदर्शक आणि मराठीवर प्रभुत्व, प्रेम आणि वाचक या सगळ्या भूमिकेतनं जे गेले जात आहेत असं एक चांगलं मार्गदर्शन आणि मार्गदर्शक नेतृत्व आम्हाला लाभलं आहे. मग असा एक विश्वास आहे की हा आंतरराष्ट्रीय मंच आता पुढे अत्यंत उत्तम काम करेल आणि माय मराठीचा प्रचार प्रसार, तिचं जतन संवर्धन हे उत्तमरित्या होईल असा माझा विश्वास आहे.
वा सर, नक्कीच हे होईल आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा, सदिच्छा आणि पाठबळ हे नेहमीच आपल्या सोबत सर आहे. कुलकर्णी सर, आपल्याला मला विचारायचंय की जेव्हा आंतरराष्ट्रीय मराठी मंच आपण म्हणतोय, आता ही जी मालिका चालू आहे त्या मालिकेतनं आपण तिकडच्या एका महाराष्ट्र मंडळाला देखील जोडलेलं आहे. मुख्य समन्वयाचं जे काम आहे ते एका पातळीवरनं, एका साखळीतून चालू आहे. या सगळ्या प्रयत्नांबद्दल आपल्याला काय वाटतंय आणि आपण काय मार्गदर्शन कराल, यामध्ये पुढे काय केलं पाहिजे?
आंतरराष्ट्रीय मंच स्थापन जो करण्यात आला तो अभिजात दर्जा मिळायच्या आधीच करण्यात आला, ही जी माहिती आता देवरे सरांनी दिलेली आहे त्यावरून खरंच मला असं वाटतं की आपला मराठी भाषिकांचा भाषेबद्दलचा अभिमान आणि आत्मविश्वास दिसून येतो. कारण ही गोष्ट खरीच आहे की आपले जे कर्तबगार बंधू बांधव आहेत, भगिनी आहेत, जे अटकेपार साता समुद्रापार जाऊन त्यांनी आपल्या कर्तबगारीचा झेंडा रोवलेला आहे आणि तरीही त्यांना तिथे आपल्या भाषेबद्दलची जी प्रीती आहे, भाषेबद्दलचा आदर आहे, याचं एक अभिव्यक्ती करण्याचं माध्यम म्हणून हा आंतरराष्ट्रीय मंच विकसित होतो आहे.
खरं.
आतापर्यंत 17 देशांमध्ये काम सुरू झालेलं आहे, परंतु जगातल्या एकूण राष्ट्रांची संख्या पाहता मला असं वाटतं की 200च्या आसपास जी राष्ट्र आहेत त्यातल्या बहुतेक राष्ट्रांमध्ये मराठी भाषिक हे आहेत.
कोणत्या ना कोणत्या प्रमाणात आहेत, संख्या कमी जास्त असेल पण ते आहेत. आणि समूह छोटा असो अथवा मोठा असो, हे जे आपले बंधू भगिनी तिथे जाऊन कर्तबगारी गाजवत आहेत त्यांचा आम्हाला अभिमान आहे. आणि या त्यांच्या कर्तबगारीला भाषेच्या दृष्टिकोनातून काय जोड देता येईल असा दृष्टिकोन या आंतरराष्ट्रीय मंचांचा आहे. आपण जी आता मालिका करतो आहोत त्यातले काही एपिसोड्स मी पाहिले, त्यावरून मला असा अंदाज आला की खरोखर या सर्व देशांमध्ये खूप उत्साह आहे आणि खूप उत्सुकता पण आहे. म्हणजे मघा मी म्हटलं तसं अभिजात भाषा जाहीर झाल्यामुळे, दर्जा जाहीर झाल्यामुळे अक्षरशः एक ऊर्जेची लाट पसरते आहे असं मला दिसतं आहे. त्यामुळे अनेक अनेक नवीन आणि कल्पक असे उपक्रम समोर येत आहेत आणि ते उत्साहानं पार पाडायला स्वयंसेवी पद्धतीने हे सगळे समन्वयक, उपसमन्वयक त्या त्या देशातून पुढे येत आहेत, त्या त्या देशाची महाराष्ट्र मंडळं त्यांच्या पाठीशी आहेत. हा अतिशय उत्साहवर्धक असा भाग आहे. माझं जे निरीक्षण आहे त्यानुसार मला असं दिसलं की जेव्हा आपण आपली मातृभूमी सोडून दुसऱ्या देशामध्ये, दुसऱ्या भूमीमध्ये राहत असतो, तेव्हा मग आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या भाषेबद्दल, आपल्या भाषेतल्या साहित्याबद्दल एका वेगळ्या पातळीवरची प्रीती जागृत होत असते. आणि त्याची अभिव्यक्ती होत असताना अगदी स्वाभाविकपणे थोडीशी सुरुवातीला ती उत्सवी पद्धतीने जागृत होत असते आणि ते स्वाभाविक आहे, ते आवश्यक पण आहे. त्यामुळे अनेक देशांमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची सेलिब्रेशन्स, त्या निमित्तानं सगळ्यांनी एकत्र येणं असे उपक्रम चालू आहेत असं दिसतंय. मराठी भाषा विभागाचा सचिव या नात्याने याबद्दलचं माझं एक मत असं आहे की आपल्याला अभिजात दर्जा आपल्या भाषेला मिळाल्यानंतर आता आपण थोडं पुढच्या टप्प्यावर जाण्याची आवश्यकता आहे. म्हणजे we must go to next step. He step कोणती असू शकते याचा विचार विनिमय सध्या आम्हा सगळ्या लोकांचा चालू आहे आणि त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय मंचामध्ये सहभागी असलेल्या सगळे समन्वयक, सगळी महाराष्ट्र मंडळं यांचाही आम्ही समावेश करून घेत आहोत. या उपक्रमांचं स्वरूप मला असं वाटतं की निव्वळ एकत्र येणं आणि उत्सव करणं, समारंभ करणं याच्या पलीकडे जाऊन भाषावृद्धी, भाषा विकास आणि भाषेमध्ये काही ना काही कॉन्ट्रीब्युशन या पद्धतीने काय उपक्रम घेता येतील, त्याला काही जर आर्थिक सहाय्य लागत असेल तर ते आमच्याकडून कसं उपलब्ध करून देता येईल, महाराष्ट्रातून काय मदत आपल्याला करता येईल. आणि खरं तर काही बाबतीत मला असं वाटतं की काही देशांमधले जे काही उपक्रम आहेत ते इतके सुंदर, कल्पक आणि नाविन्यपूर्ण आहेत की मला वाटतं महाराष्ट्रात त्यांची सुरुवात करायला हरकत नाही.
<chuckles> बरोबर.
अशी ही फार छान अशी देवाणघेवाण आहे. ती इंटरनॅशनल कम्युनिटी आहे आणि मला असं वाटतं की आता अशा प्रकारचे भाषा विकासासाठीचे उपक्रम काय असू शकतात याची एक बँक जर आपण सर्वांनी तयार केली तर त्या बँकेतून त्या कल्पना उचलून अनेक देशांमध्ये आपल्याला कामकाज करता येईल.
खरंय. हं. वाह! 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 खरंच खूप उत्तम कल्पना आहे आणि मला असं वाटतं की या बँकेतली ठेव जी आहे ती वाढत राहिली पाहिजे आणि ती तशी नक्की वाढत राहील असं वाटतं. पण सर, इथे मला आणखीन एक सांगायचं की प्रत्येक देशामध्ये होणारे जे प्रयत्न आहेत, म्हणजे सण उत्सव परंपरा तर होत आहेत, पण वाचनालय उत्तम त्यांनी चालू केलेली आहेत. काहींनी मराठी भाषेचे वर्ग चालू केलेले आहेत. मराठी साहित्य विषयक वाचनाचे कार्यक्रम असे काहींनी चालू केले आहेत. आज तिकडचे काही लेखक सुद्धा नव्याने येऊ पाहत आहेत. तर कुलकर्णी सर, आपण या तिकडच्या लेखकांना किंवा नवीन वाचकांना आपण काय आणखीन सांगूया किंवा काय त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल, साहित्याचं आदान-प्रदान होण्याच्या दृष्टीने काय करता येईल?
याचे 2-3 पैलू आहेत या मुद्द्याचे. त्यातला एक महत्त्वाचा पैलू आहे तो म्हणजे भाषांतराचा. म्हणजे इतर भाषांमधून मराठीमध्ये किंवा मराठीतून इतर भाषांमध्ये चांगली पुस्तकं, चांगल्या कलाकृती नेण्यासाठी हा जो परदेशात राहणारा मराठी भाषिक वर्ग आहे यांच्यातनं कुणी उत्साही जर पुढे आले लोक तर मला वाटतं आमचा विभाग त्याच्यासाठी विशेष योजना नियोजन करतो आहे, त्याला निश्चितपणे आपण मदत करू शकू.
हां. इतर भाषा. करेक्ट.
आपण आता ग्रंथालयांचा उल्लेख केला, अशा प्रकारच्या ग्रंथालयांना काही आपल्याला मदत देता येईल का, कशा पद्धतीनं देता येईल आणि त्याचा दर्जा कसा टिकवता येईल, या सगळ्याचा पण आम्ही विचार करतो आहोत.
हं.
मला नेहमी असं वाटतं की प्रत्येक देशामध्ये राहणारा मराठी भाषिकांचा जो गट आहे त्यांच्या आवडी निवडी आणि त्यांना पाहिजे असलेलं असं जे काय असणार आहे, साहित्य असेल किंवा मराठी भाषेचे उपक्रम असतील, ते वेगवेगळे असणार आहे.
हं.
त्यामुळे सगळ्यांसाठी म्हणून एकच काहीतरी असं चौकटबंद असं करणं योग्य होणार नाही. आणि त्या परदेशातल्या मराठी भाषिकांचे जे कुणी नेतृत्व करतायत त्यांना सुद्धा हा विचार करायला पाहिजे की आपल्या या देशामध्ये राहणाऱ्या मराठी भाषिकांच्या आवडीनिवडी काय आहेत, गरजा काय आहेत आणि त्या भागवण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीची पुस्तकं पाहिजे आहेत, त्यांची निवड आपण करायला पाहिजे.
बरोबर. हं. हं.
या दृष्टिकोनातून आपण पुढे जायला पाहिजे. मगाचा माझा मुद्दा थोडासा स्पष्टीकरण करतो. म्हणजे गणेशोत्सव आम्ही साजरा करतो ही एक फार चांगली गोष्ट आहे, एकत्रीकरणाचं ते एक माध्यम आहे आणि खरं तर आपल्या सांस्कृतिक संचिताचं ते एक प्रकटीकरण आहे.
हं. बरोबर.
पण गणेशोत्सव साजरा करताना आपल्या इथल्या एका महाकवीने ज्या आरत्या लिहिलेल्या आहेत त्या कविता म्हणून किती छान आहेत आणि त्याच्यामध्ये भाषा सौंदर्य कसं आहे याची पण चर्चा झाली.
हं. हं, हं, हं. हं.
तर मला वाटतं ते भाषा विकासाला उपयुक्त आहे.
वाह!
तर अशी सांधेजोड जर सगळीकडे करता आली आणि त्याच्यासाठी नव्या कल्पना आपल्याला एकमेकांना देता आल्या तर मला वाटतं ते उपयोगी ठरेल.
खरंच. वाह! मला वाटतं मराठी भाषा विकासाचा हा एक वेगळा सोपान ठरेल असं नक्की म्हणता येईल. कारण प्रत्येक सण परंपरांना म्हणजे मला एका देशातलं उदाहरण आठवतंय की आषाढी कार्तिकीच्या निमित्ताने त्यांनी वारी केली, मुलांना वारीमध्ये सहभागी करून घेतलं आणि त्याच वेळी संतांचं साहित्य याच्यावर चर्चा केली. तर तुम्ही सर जो म्हणताय तो मुद्दा इथे कुठेतरी जोडला जातोय आणि अशा प्रकारे जर सगळ्या देशांमध्ये जोडलं गेलं तर निश्चित एक चांगला समन्वय साधला जाईल. देवरे सर, मला सांगा की आंतरराष्ट्रीय मराठी मंचाची एक वाटचाल चालू आहे, पण त्याचबरोबर आपले असे अनेक उपक्रम आहेत की जे उपक्रम कदाचित इथनं, जसं सर म्हणाले की तिकडचे काही आपल्याकडे, आपले काही तिकडे असे करता येतील, तर अशा काही उपक्रमांविषयी सुद्धा आम्हाला थोडंसं सांगा ना आपण.
आता आंतरराष्ट्रीय मंचाचं ध्येय, उद्दिष्ट, धोरण आणि कार्यप्रणाली असं करायचं काम करतोय, हे चालूच राहील. मात्र त्या व्यतिरिक्त भारतामध्ये जे बृहन महाराष्ट्र मंडळ आहे, त्या मंडळांची संख्या वाढवण्याचं काम चालू आहे आणि भारतातही वाचन संस्कृतीची अथवा माय मराठीची प्रचार प्रसार, तिचं जतन संवर्धन कसं होईल यासाठीची मोहीम आपण हाती घेतोय पुढच्या टप्प्यामध्ये. दुसरं, यासोबतच बोली भाषेचे प्रकल्प, मोडी लिपी, कवितेचं गाव, पुस्तकाचं गाव यासारखे कल्पक उपक्रम शासनाने हाती घेतले आहे, मराठी भाषा विभागाने हाती घेतले आहे.
बरं.
कवितेचं गाव आणि पुस्तकांचं गाव हे प्रत्येक जिल्ह्यात व्हावं असं शासनाचं धोरण आहे. भिलारला आपण पहिला पायलट प्रोजेक्ट केला आणि तो एक यशस्वी स्वरूपात कार्यान्वित झालेला आहे. नुकतंच आपण मंगेश पाडगावकरांच्या गावी मागच्या वर्षी उभा दांड्याला पहिलं कवितेच्या गावाचं उद्घाटन केलं. प्रत्येक जिल्ह्यात एक पुस्तकाचं गाव व्हावं आणि एक कवितेचं गाव व्हावं यासाठी एक धोरण ठरवलं जात आहे आणि त्याच्यानुसार एक कार्यप्रणाली निश्चित होत आहे. यासोबतच राज्य मराठी विकास संस्थेमार्फत जवळजवळ एक 48 ते 50 प्रकल्पांवर आम्ही काम करतो आहे. त्या कामाचं मूल्यमापन माननीय सचिव महोदयांच्या मार्गदर्शनाने होत आहेत. आमच्या 2-3 बैठका झाल्या आणि त्याच्यावर आता काम करायचं सुरू आहे आणि निश्चितच यावर एक चांगलं काम होईल आणि वाचकांना, मराठी भाषिकांना एक अभिमान वाटेल, ग्रामीण भागापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत असं मराठी.
बरोबर, बरोबर.
देवरे सर, मला सांगा की आज आपण ही पूर्ण मालिका जवळपास आता त्याचा समारोप होत आलाय, तर आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचे जे उपसमन्वयक काम करतायत आणि मुख्य समन्वयक म्हणून डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे या सगळ्याचं नेतृत्व करतायत, तर या सगळ्या उपसमन्वयकांना आज तुम्ही काय सांगू इच्छिता?
आदरणीय ज्ञानेश्वर मुळे हे आपल्या मंचचे मुख्य समन्वयक आहेतच. आपण गेल्या 2 वर्षापासून त्यांच्या मार्गदर्शनाने अत्यंत चांगलं काम करतच आहोत. मात्र अभिमानास्पद आहे. म्हणजे सांगायला आवडेल की या उपसमन्वयकांची कल्पक दृष्टी, तिथं माय मराठीसाठी काय करावं, तिथं जतन संवर्धन कसं होईल, ग्रंथालयांची निर्मिती व्हावी, निरनिराळे उपक्रम व्हावे, यासाठी हे सतत बोलत असतात. आमचा एक ग्रुप आहे, त्याच्यामध्ये ओहापोह आणि चर्चा होत असते. आणि आत्ताच मागच्या महिन्यात जी आमची बैठक झाली इंटरनल, त्याच्यामध्ये केवळ हा मंच कागदावर न राहता केवळ बैठका किंवा माननीय सचिव महोदयांनी सांगितले की केवळ उत्सवी स्वरूप प्राप्त न होता याला खरं मूर्त स्वरूप होऊन याच मराठीचं जतन संवर्धन आणि प्रचार प्रसार आणि याच्यामधनं काही सुंदर निर्मिती होईल का यासाठी आमचं काम सुरू आहे. आणि लवकरच आंतरराष्ट्रीय मंचाकडून आणि उपसमन्वयक आणि माननीय मुळे सरांच्या मार्गदर्शनाने हे काम उत्तम होईल. आता सचिव महोदयही आमच्या डिपार्टमेंटला म्हणजे विभागाला रुजू झाले आहेत, सरांचंही मार्गदर्शन लाभेल आणि निश्चितच यामधून काहीतरी एक सुंदर निर्मिती होईल असा आशावाद संचालक राज्य मराठी विकास संस्था म्हणून मला वाटतो.
निश्चित सर, निश्चित. कुलकर्णी सर, शेवटचा प्रश्न आपल्याला समारोपाचा मला विचारायचा आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवर हे सगळे प्रयत्न होताना दिसत आहेत, जसं मी म्हटलं की सगळे उपसमन्वयक काम करतायत, पण या पुढे जाऊन जसं की म्हणतो की आपण एक एक पाऊल पुढे टाकायला हवं, या दृष्टीने मराठी भाषेच्या प्रचारासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर नेमके काय प्रयत्न होण्याच्या दृष्टीने या उपसमन्वयकांना आपण काय आवाहन कराल मराठी भाषा विभागाचे सचिव म्हणून?
वेगवेगळ्या देशांमधले हे जे सगळे उपसमन्वयक आहेत, मला असं वाटतं की ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे आणि मराठी भाषेचे हे अँबॅसेडर आहेत.
<laughs> खरंय.
अँबॅसेडर या नात्याने आपल्याला त्यांच्या जर कामाकडे पाहिलं तर प्रचार आणि प्रसार हे शब्द थोडेसे तोकडे आहेत असं मला वाटतं. प्रचार आणि प्रसाराच्या पलीकडे जाऊन म्हणजे खरं तर मला असं वाटतं की वेगळ्या भूमीवरती कर्तबगारी सिद्ध केलेली ही मंडळी आहेत. त्यांना त्यांच्या आसपास त्यांच्याबरोबर मराठी भाषिक असलेले किंवा मराठीवरती प्रेम असलेले पण अमराठी असे पण अनेक लोक असतील. आणि आपल्याला कल्पना आहे की मातृभूमीपासून दूर गेल्यानंतर भेटलेल्या लोकांचा एक एकमेकात वेगळा बंध निर्माण झालेला असतो.
खरं.
तर त्याचा काहीतरी एक उपयोग करून घेऊन आपल्या भाषेला कॉन्ट्रिब्युशन हे जर करतात, म्हणजे याचं एक उदाहरण मला सांगता येईल की त्या वेगळ्या देशामधली जी संस्कृती आहे, त्या संस्कृतीतल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, तिथलं जे काही वातावरण आहे, त्याची ओळख मराठी माणसांना करून देणं, साहित्यातून असेल, लिखाणातून असेल, व्याख्यानातून असेल.
हं. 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 हं, हं.
कारण भाषा ही फक्त काही लिखित स्वरूपातली असते असं नाही.
बरोबर.
त्यामुळे वेगळे वेगळे आपल्याला खरं तर माध्यमं वापरता येतील.
हं, हं.
ही त्यांनी करून दिली तर इंग्रजीमध्ये फार चांगला शब्द आहे बघा, आपल्या महाराष्ट्राला एक्सपोजर मिळेल. म्हणजे एक असं वातावरण दिसतंय की महाराष्ट्रातली मंडळी ठराविक देशांमध्ये आहेत असं आपल्याला वाटतंय, पण आम्ही प्रत्यक्ष माहिती घेतली तर अनेक वेगवेगळ्या देशांमध्ये जिथे आपल्याला अपेक्षित नाही किंवा वाटत नाही, माहिती नसते, अशा ठिकाणी सुद्धा मराठी भाषिक आहेत.
हं, हं.
त्यामुळे त्या देशांबद्दलची माहिती सुद्धा मराठीत येईल, लिखित स्वरूपात येईल किंवा इतर स्वरूपात येईल, त्याचं एक्सपोजर महाराष्ट्रातल्या मंडळींना मिळू शकेल.
बरोबर.
हा एक भाग झाला. आणि दुसरीकडे त्यांना देखील ते मातृभूमीपासून लांब आहेत, त्यामुळे आत्ता इथे भाषा कोणत्या वळणाने चालली आहे, कारण हा भाषेचा प्रवाह आहे, ती विकसित होतच आहे, प्रत्ययही विकसित होत असते आणि त्यामुळे नक्की काय घडामोडी आहेत, काय विकास होतो आहे याची त्यांना सुद्धा माहिती मिळावी.
हं. बरं.
असं एक ऑर्गॅनिक रिलेशन, म्हणजे मला वाटतं एक जिवंत नातं हे जर तयार झालं तर जागतिक पातळीवरती एक महत्वाची भाषा म्हणून मराठी भाषेचं जे स्थान आहे ते बळकट व्हायला मदत होईल.
हं. हं. हं.
आणि या बळकटीकरणाच्या प्रयत्नात आपण सगळे हातात हात घालून जास्तीत जास्त प्रयत्न करूयात.
हं, हं.
आणि समन्वयकांना मी हे सांगू इच्छितो की आपण सगळे एकत्र आहोत, जरूर आमच्याशी संपर्क साधा, आपल्या नव्या कल्पना सांगा, अडचणी असतील त्या सांगा. सगळ्या अडचणी आम्ही दूर करू शकू असं नाही, पण आपण एकत्र मिळून प्रयत्न तर करू शकतो आणि आपल्या माय मराठीसाठी आपल्याला हे करता येईल.
हं, हं. खरंय.
त्यामुळे समन्वयकांकडून माझी अपेक्षा आहे की आता तयार व्हा, बी रेडी, आणि अभिजात भाषेचा दर्जा घेतलेली मराठी भाषा नव्या ऊर्जेनं आपण पूर्ण जगामध्ये पुढे नेऊयात आणि त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य करा, हेच माझं म्हणणं राहील.
हं, हं. वाह! खऱ्या अर्थाने अभिजात मराठी, अभिमान मराठी असंच आहे. आणि त्यामुळे या सगळ्या समन्वयकांच्या, देशोदेशीच्या समन्वयकांच्या माध्यमातून एक साखळी निर्माण होईल आणि या साखळीतनं आपली मराठी भाषा विकसित होण्यासाठी नक्की प्रयत्न होतील. त्यामुळे सर आपल्याकडनं असंच वेळोवेळी मार्गदर्शन मिळत राहावं आणि अशा अनेक मालिका, असे अनेक उपक्रम, असे अनेक कार्यक्रम आपण करत राहूया अशी सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करते. आणि देवरे सर, कुलकर्णी सर, आपण दोघांनीही अतिशय उत्तम रीतीने ही सगळी माहिती दिली त्याबद्दल आपले आभार मानते.
महाराष्ट्र शासनाचा मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कलाविष्कारच्या माध्यमातून अभिजात मराठी अभिमान मराठी या मालिकेचा आता समारोप होणार आहे. त्यामुळे पुढचं पाऊल टाकायला आपण सगळे सज्ज होऊया आणि पुढचं काम असंच ऊर्जेने करत राहूया. सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.